350 वर्ष तर या ठिकाणी महाराजांच्या राज्याभिषेकाला झाले आहे, पण मला हा विश्वास आहे की जोपर्यंत सूर्य आणि चंद्र आहे तोपर्यंत छत्रपती शिवरायांचा जय जयकार या भारतभूमीमध्ये होतच राहील आणि निश्चितपणे त्यांची प्रेरणा आपण घेतच राहू. कालच देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजी आपल्या भाषणामध्ये म्हणाले की आमची प्रेरणा ही छत्रपती शिवरायांची प्रेरणा आहे, कारण छत्रपती शिवरायांनी राज्याभिषेक केला पण एकही दिवस राजा म्हणून विश्राम केला नाही. त्यांनी राज्याभिषेक केला ते अखिल जगाला दाखवण्याकरता की होय, आम्ही स्वराज्याची स्थापना केली आहे. या गोष्टीचा देखील मला आनंद आहे की युनायटेड नेशन्समध्ये ज्यावेळी वर्ल्ड हेरिटेज भारताला आपली त्या ठिकाणी एंट्री द्यायची होती, त्यावेळी माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी वर्ल्ड हेरिटेजमध्ये छत्रपती शिवरायांचे किल्ले हे त्या ठिकाणी एंट्री म्हणून दिलेले आहेत आणि भारतातर्फे आता वर्ल्ड हेरिटेज हे छत्रपती शिवरायांचे किल्ले या ठिकाणी ठरलेले आहेत.